सात नोव्हेंबर एकोणीसशे मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शाळेत दाखल केले. सात नोव्हेंबर एकोणीसशे मध्ये बाबासाहेब आंबेडकरांना प्रतापसिंह हायस्कूल सातारा स्कूलमध्ये दाखल केले. ज्या पोराला शाळेत दाखल केल्याच्या नंतर पहिल्या दिवशी कळालं मी कोणत्या जातीचा आहे. त्या पोराला पहिल्या दिवशी कळालं, पाणी पिण्यावरून कळालं जात कोणती आहे, भाकर खाता खाण्यावरून कळालं जात कोणती आहे, शिक्षकांनी शिकवण्यावरून कळालं जात कोणती आहे, पोरासोबत बसताना कळालं जात कोणती आहे. आणि म्हणून सरांनी छान म्हटलं होतं की कोई चिल्ला कर चला गया, कोई चीख कर चला गया, स्कूल के बाहर बैठकर एक बच्चा हिंदुस्तान की तकदीर लिख कर चला गया. <clears throat> म्हणजे लक्षात घ्या की ज्या पोराला शाळेत बसताना पहिल्या दिवशी कळालं मी कोणत्या जातीचा आहे, मी का आहे, कसा आहे, कयामुळं, आणि त्या पोरानं काय केलं, एवढं मोठं काम केलं. या देशाची एकशे अडोतीस कोटी लोकसंख्या असताना त्या पोराच्या शाळेतला पहिला दिवस सात नोव्हेंबर दोन हजार सतरा पासून भारत सरकार साजरा करते राष्ट्रीय विद्यार्थी दिवस. याला म्हणतात कार्याला गवसणी घालणे. याला म्हणतात कार्याला गवसणी घालणे. काय केलं? कोणी मार्गदर्शन करायला होतं, कोणी मोटिवेशन द्यायला होतं, व्हॉट्सअपचा ग्रुप होता, महाबड्डे स्टेटसला ठेव होता का? परिवर्तन कशाला म्हणतात? एकोणीसशे आठ ला मॅट्रिक परीक्षा पास होणारा जगातला पहिला स्पर्श व्यक्ती बाबासाहेब आंबेडकर. मॅट्रिक परीक्षा पास झाल्यावर झालं काय? बडोदा संस्थानामध्ये नोकरी करायची आहे आणि बडोदा संस्थानामध्ये नोकरी करताना गुन्ह्या गोविंदानं सर्व चाललंय. सोळा प्रकारच्या कॅबिनेट, बडोदा संस्थानाचे नरेश सयाजीराव गायकवाड तिथं काम लागले. आणि काम काय होतं? इकॉनॉमिक्स नावाचं खातं सांभाळायचंय. जगातला एकमेव माणूस आहे इकॉनॉमिक्स मध्ये पीएचडी करणारा जगातला एकमेव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जगातला म्हणलो मी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि मग त्या ठिकाणी प्रत्येक प्रकारची कॅबिन आहे. आरोग्य विभागाची वेगळी आहे, बांधकाम खात्याची वेगळी आहे, महिला कल्याणची वेगळी आहे, अर्थ विभाग वेगळी आहे. आपला बाप त्या कॅबिनमध्ये काम करायला आहे. बडोदा संस्थानाचं काम सुरळीत चालू आहे, सर्व काही बरोबर चालू आहे. आणि त्या संस्थानामध्ये कुठली तरी व्यवस्था आहे, ती चहा आणि पाणी द्यायला होती. अडीच वर्ष ओलांडली. अडीच वर्षात प्रत्येक कॅबिनमध्ये चहा गेला, प्रत्येक कॅबिनमध्ये पाणी गेला, पण अडीच वर्षात आपल्या बापाला कोणी पाणी दिलं नाही, आपल्या बापाला कोणी चहा दिला नाही. जात आडवी आली. बापानं काय पिन मारली रे? राज्यघटना कलम सोळा उपकलम चार. आज आपल्यातलाच कांबळे, गायकवाड, कदम, कांगणे कुठतरी काय आहे, पीएसआय असेल, डीवायएसपी असेल, डेप्टी कलेक्टर असेल. पाणी देणाऱ्या अवलादी बदलल्या का नाही? पाणी देणाऱ्या अवलादी बदलल्या का नाही? याला म्हणतात पिन मारणे, याला म्हणतात डोक्याच्या भरोश्यावर कुठलीही गवसणी घालणे. काय केलं? कुठे व्यवस्था केली? लढाई करावी लागली नाही, दिमाग चालवला. आज आपलं पोरग कलेक्टर असेल, पाणी आणून कोण दिलंय? ज्या काळात बाबासाहेबांना कोणी पाणी दिलं नाही त्या अवलादी आज आपल्या पोराला पाणी आणून देतात. हे आपल्या बापानं घटना तत्वावर करून दाखवलं. हे सहज होत नाही, त्याला वाचनाची गरज नाहीये. काय केलं? अभ्यास केला. कुठल्या अडचणी त्याचा अभ्यास केला. एकोणीसशे एकोणीसला राजश्री शाहू महाराजांची ओळख झाली. राजश्री शाहू महाराजांनी वयवर्ष तेहतीस असणाऱ्या पोराकडे पाहून समाजाला सांगितलं, आता तुम्हाला भिण्याची गरज नाही, तुमचा करता करविता तुमचा उद्धार करता या विचार मंचावर बसलाय, त्यांचं नाव हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. फक्त यांच्या विचाराला फॉलो करा, आता कोणीही तुम्हाला गुलाम करू शकत नाही. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पटले. पंचवीस रुपये आपल्या बापाला दिले. पंचवीस रुपये पंचवीस रुपयाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या बायकोला साडी आणली नाही. त्या काळचे पंचवीस रुपये म्हणजे सध्याचे पंचवीस लाख धरा. त्या पंचवीस रुपयाचे बाबासाहेब आंबेडकरांनी बायकोला साडी आणली नाही, लेकराला कपडे आणले नाही, स्वतःसाठी काही घेतलं नाही. पंचवीस रुपयाचं काय काम केलं रे? एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस ला जिथं जिथं आपल्यावर अन्याय होतो, आपल्या अन्यायाचे प्रश्न एका वृत्तपत्रात मांडण्यासाठी आपल्या बापानं एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस ला मूक नायकाची सुरुवात केली. पहिली. देवापेक्षा मोठा माणूस का होतो? आज आपलं घर आहे, मायचान सांगा, तुमच्या घरात तुमच्या पंजाचा फोटो आहे का? फेकून दिला तुम्ही. येणाऱ्या चौथ्या पिढीत तुमचाही फोटो गावाच्या बाजूला जी नदी आहे त्याच्यात टाकणार. गावाच्या बाजूला जी नदी आहे का त्याच्यात टाकणार आहे. तुमच्या घरात तुमच्या पंजाचा फोटो आहे का? एखाद्याचा असं असलं तर लय चांगलं, पण तू या पंजानं गावासाठी काय केलं याचं उत्तर म्हणल्यावर तुला काहीच भेटणार. आपल्या पंजानं काय केलं? गावाचा धुराकोट, ग्रामपंचायतच्या जागेवर ताब्या हा, बस स्टँडची जागा काबीज कर. काय केलं? हेच केलं ना. म्हणजे लक्षात घ्या, अरे आपल्या घरामध्ये आपल्या पंजोबाचा फोटो नाही, काहीच्या घरात आजाचा पण फोटो नाही. येणाऱ्या काळात आपलाही आपल्या घरात फोटो नसणार आहे. का? आपला आजा जगला आपल्या घरासाठी, आपल्या पंजा जगत होता आपल्या घरासाठी, आपणही जगायलो आपल्या घरासाठी. पण एकशे बत्तीस वर्षानंतर भारतातल्या प्रत्येक घरामध्ये, भारतातल्या प्रत्येक मनामनात बाबासाहेब आंबेडकर आहेत, कारण ते जगले आपल्यासाठी म्हणून आपल्या लक्षात आहे. म्हणजे जी लोक लोकांसाठी जगले ती लोक लोकांनी लक्षात ठेवले. जी लोक स्वतःप्रती जगले, बैठकीत पण राहिले नाही, गायब झाले ते. गायब झाले का नाही? आणि म्हणून लक्षात घ्या.